भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या भोगावती महाविद्यालय कुरुकली कोल्हापूर या महाविद्यालयामध्ये एकूण 7 जागांसाठी भरती होणार आहे. त्यामध्ये एक जागा प्राचार्य पदासाठी, उरलेल्या 6 जागा या सहाय्यक प्राध्यापक पदासाठी भरल्या जात आहेत. या अनुषंगानं शासनाच्या नियमानुसार जाहिरात देखील काढली गेली आहे. युवा सेनेला प्राप्त माहितीनुसार सदर भरतीमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार होतोय. प्राप्त तक्रारीनुसार एक सहाय्यक प्राध्यापकाच्या जागेसाठी संस्थेतील काही लोक 70 लाख रुपयांची मागणी करत आहेत. जर ही गोष्ट खरी असेल तर शैक्षणिक क्षेत्रासाठी काळीमा फासणारी गोष्ट आहे, असं निवेदनात म्हटलंय. याचबरोबर सर्व सहाय्यक प्राध्यापक पद व प्राचार्य पद यासाठी होणाऱ्या मुलाखती या UGCच्या नियमाप्रमाणे ऑन कॅमेरा होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मुलाखतीनंतर आपण विषयानुसार आलेले उमेदवार व त्यांना मिळालेले मार्क हे सुद्धा जाहीर करणं आवश्यक आहे. याचबरोबर आपल्या संस्थेतील काही कारभाऱ्यांनी विविध विषयांसाठी उमेदवारांकडून टोकन घेऊन त्यांची निवड करतो असं आश्वासन दिलंय. व मुलाखत प्रक्रिया ही नावाला असून या जागांवर कोणत्या उमेदवारास घ्यायचं हे आधीच ठरलं असून निवड करण्यात येणाऱ्या उमेदवारांची यादी युवा सेनेला प्राप्त झाली आहे. सोमवारी व मंगळवारी यासाठी मुलाखती होणार असून त्या दिवशी महाविद्यालयाच्या बाहेर संस्था ज्या उमेदवारांना घेणार आहे त्या उमेदवारांच्या नावाचे डिजिटल बोर्ड आधीच युवा सेना लावणार आहे. भरती प्रक्रियेतील हा गैरप्रकार वेळीच रोखला नाही तर युवा सेना शिवसेना स्टाईलनं आपल्या महाविद्यालयासाठी होणाऱ्या मुलाखती उधळून लावू असा इशारा युवा सेना जिल्हाप्रमुख मंजित माने यांनी दिला आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.